जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आत्ता आपण आलो आहोत नाचायला रात्री आणि आज 1.5 दिवसाचा गणपती असेल तिथं आपण नाचणार आहोत. तर आता सुरुवात झाली इथून घाटातून. पहिलेच म्हणजे एवढी झाली ते, एवढी झाली ते. येतील येतील. मोरया.
तुंड महाकाय
वक्रतुंड महाकाय
सूर्य
सूर्यकोटी समप्रभ सूर्यकोटी समप्रभ
निर्विघ्नं कुरु मे देव
निर्विघ्नं कुरु मे देव
सर्व कार्य सुसर्वदा
सर्व कार्य सुसर्वदा
सर्व कार्य सुसर्वदा
सर्व कार्य सुसर्वदा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
भाद्रपदाच्या महिन्याला गौरी गणपती सणाला आज वंदितो वंदितो शंभूच्या गणाला, आज वंदितो वंदितो शंभूच्या गणाला. गणपती बाप्पा ए नटली सारी वसुंधरा पाहून तुझला मोरेश्वरा,
पाहून तुझला मोरेश्वरा, पाहून तुझला मोरेश्वरा.
विवेक नायक तू करुणा उरला जरा जरा,
करुणा उरला जरा जरा, करुणा उरला जरा जरा.
किती न्यारी देवा तुझी जाती मोहन मनाला, किती न्यारी देवा तुझी जाती मोहन मनाला. आज वंदितो वंदितो शंभूच्या गणाला, आज वंदितो वंदितो शंभूच्या गणाला.
गौरी गणपती सणाला आज वंदितो वंदितो शंभूच्या गणाला, आज वंदितो वंदितो शंभूच्या गणाला.
हे गणपती बाप्पा, हे मंगलमूर्ती. तुझी सदैव राहू दे गजानना. तुझे अभय आळवितो काना येऊ दे गायाला, तुझे अभय आळवितो काना येऊ दे गायाला. आज वंदितो वंदितो शंभूच्या गणाला, आज वंदितो वंदितो शंभूच्या गणाला. महिन्याला गौरी गणपती सणाला, भाद्रपदाच्या महिन्याला गौरी गणपती सणाला. आज वंदितो वंदितो शंभूच्या गणाला, आज वंदितो वंदितो शंभूच्या गणाला, आज वंदितो वंदितो शंभूच्या गणाला, आज वंदितो वंदितो शंभूच्या गणाला.
दिसत पण नाही अजिबात.
ए झूम होतय रे, कोण चोरताय?
गाडी कसं माहितीये काय, दिसतच नाही जेव्हा.
नाचत आले आले गणराज, वर्षानी आले गणराज आमच्या घरी, वर्षानी आले गणराज, वर्षानी आले गणराज आमच्या घरी, वर्षानी आले गणराज. आले गणराज, वर्षानी आले गणराज. घर हा सजविला मकर काढीला, चंदनाचा पाट आणला गणपती बसाया. घर हा सजविला मकर काढीला, चंदनाचा पाट आणला गणपती बसाया.
ए आई बाबा ताई दादा आणि बहिणी जमलियो सारी मित्रई मंडळी वरजणी आले गणराज आमच्या घरी, वरजणी आले गणराज, वरजणी आले गणराज आमच्या घरी, वरजणी आले गणराज. तुझ हा गणेश तुझ विनायक, संकट काली धावूनी तो मारुनी भरारी. तुझ हा गणेश तुझ विनायक
भरून उरला चरा.
किती न्यारी ही देवा तुझी जाती मोहुनी मनाला, किती न्यारी ही देवा तुझी जाती मोहुनी मनाला.
त्याच्याकडे समोर
आज वंदितो वंदितो शंभू जगनाला, आज वंदितो वंदितो शंभू जगनाला. महिन्याला गौरी गणपती सणाला, भाद्रपदाच्या महिन्याला गौरी गणपती सणाला. आज वंदितो वंदितो शंभू जगनाला, आज
वंदितो वंदितो.
गाराणे घालतो देवा.
या फल हे उचल.
युट्यूब मध्ये दिसत सर्व कोणी घातला नाही ते. उद्या बघा काय कोणी घातला तो.
सोलरच्या आई जाऊन टाकला.
जवलन हे काय वरती फुटतात का इथं? काय झाब झाला. अरे हा बेकार आहे ते पण. हे बारकेनी जाय. हे पण तसंच आहे. हे हवा आला.
ते बघ पलालं.
हे तसंच आहे.
सोलरच्या आई जाऊन
हो हो.
सोलरची वाट लावी वाटत. अरे एक पण नाही पेटला तर.
सण.
तरी मला या पार्वती हे गणराया पार्वती नंदना रे दर्शन दे रे मला. गणराया पार्वती नंदना रे दर्शन दे रे मला. हे भाद्रपदाच्या चतुर्थीला, भाद्रपदाच्या चतुर्थीला, हे वाजत गाजत आणि घराला, वाजत गाजत आणि घराला, चतुर्थीला, हे वाजत गाजत आमच्या घराला, हे गणराया पार्वती नंदना दर्शन दे रे मला.
गणराया पार्वती नंदना रे दर्शन दे रे मला.
हे गणराया पार्वती नंदना रे दर्शन दे रे मला. दिसला बाप माझा शेतावर, हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर, हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर, हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर. हे हिरव्या हिरव्या मळ्यात डोलतो भाताच्या लोंबीवर, हिरव्या हिरव्या मळ्यात डोलतो भाताच्या लोंबीवर, हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर, हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर. गणपती बाप्पा मोरया. हे सर सर रोहिणीच्या दारा, बीज पेरले सोनसरा, बीज पेरले सोनसरा, बीज पेरले सोनसरा. काय सांगू मणीचा भाव जरा, जशी गर्भिणी वसुंधरा, हे गौराई माय माझी भाकरी घेऊन ये शेताच्या बांधावर, गौराई माय माझी भाकरी घेऊन ये शेताच्या बांधावर. हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर, हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर.